लोकशाही चॅनलवरती नुकतीच अनिल देशमुखांची मुलाखत पार पडली. यावेळी त्यांनी मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. अनिल देशमुख असं म्हणतायत की त्यांच्यावरती जेव्हा आरोप लावण्यात आले होते तेव्हा काही भाजपचे नेते जे आहेत ते आले होते आणि 4 मुद्द्यांचा जे कागद आहे तो त्यांनी आणला होता. त्यावरती असं लिहिलं होतं की Uddhav Thackeray सरकार 3 वर्षापूर्वी पडले असते, मी लिहून देण्यास नकार केला म्हणून सीबीआयची रेड त्यांच्यावरती टाकली. काय
तर मी एक तर ती पाहिलेली नाही इंटरव्ह्यू तो, आणि जर देशमुख साहेब जर काही वक्तव्य केलं असेल तर ते सत्यच असेल ना, दुसरं काय असू शकतं?
असंही म्हणतायत की अजित पवारांनी त्यांना मंत्रिपदाची ऑफर दिली होती.
त्यांनी जर इंटरव्ह्यू दिला असेल तर त्याच्यात सत्यच असेल ना, कारण का चॅनलवर बोललेत ते.
काल ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचं टू the point हा पहिला एपिसोड जाहीर झाला आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी खुलासे केलेले आहेत. त्यामध्ये सिंचन घोटाळ्याचा देखील उल्लेख आहे आणि सिंचन घोटाळ्यामुळे दादा तिकडे आहेत असं म्हणतात, तर आज दादांनी त्याला पलटवार केलेला आहे, तर त्यातले 35,000 कोटी देऊ तुम्हाला असं म्हणतायत. कसं पाहता एकूणच या आरोप आणि प्रत्यारोपांकडे?
मला असं वाटतं ह्याच्यावर तुम्ही गृहमंत्री देवेंद्रजींचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे, कारण का पहिल्यांदा आरोप देवेंद्र फडणवीसांनी केला होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही देवेंद्रजींचे जर तुम्ही तुमच्या आर्काइव्हजमधले जुने व्हिडिओज काढले ना तर त्याच्यातून तुम्हाला जास्ती स्पष्टता येईल. त्यामुळे माझी तुम्हाला विनम्र विनंती आहे की तुम्ही हे सगळे प्रश्न मला विचारायच्या ऐवजी माननीय आदरणीय महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.